नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं GKwaliMadam या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप मोठ्या विषयावर बोलणार आहोत. सरकारने लाडक्या बहिणींना ई केवायसी करायला सांगितले होते आणि काही लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली आहे, काही लाडक्या बहिणींची ekyc बाकी आहे आणि ई केवायसीची लास्ट डेट थर्टी वन डिसेंबर होती. आता महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या लाडक्या बहिणींची केवायसी बाकी आहे त्यांचं काय? केवायसीची मुदत संपली, आता लाडक्या बहिणींनी काय करावे? काही लाडक्या बहिणींचा फॉर्मच ओपन होत नव्हता, काहींना ओ टी पीच आला नाही, काहींचं फॉर्मच सबमिट झाला नाही, असे वेगळे वेगळे कारणामुळे लाडक्या बहिणींची ekyc झालीच नाही आणि आता शेवटची तारीख संपली, तर आता त्या लाडक्या बहिणींनी काय करावे? तसेच सरकारने इथे नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये दिले आहे. आता त्या लाडक्या बहिणींना पैसे आले की नाही आले, कारण त्यांची केवायसी बाकी आहे. पण पहा, पैसे झाली किंवा नाही झाली तरी त्यांना नोव्हेंबरचे आणि डिसेंबर महिन्याचे पैसे येणारच आहे. नोव्हेंबरचे पैसे आले असणार आणि डिसेंबर महिन्याचे पैसे सुद्धा तुम्हाला येणारच आहे, कारण ही केवायसी डिसेंबरला लागू होणार नाही, ही नवीन वर्षापासून लागू होणार आहे. म्हणून तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात येणार, कारण केवायसीची तारीख डिसेंबरपर्यंत होती आणि त्याच्यानंतर जर तुमची केवायसी नाही झाली तर तुम्ही इथे अपात्र होणार आहे. त्यामुळे तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार. पण आता पहा, इथे एक नवीन अपडेट आली आहे. ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केली नाही त्या अपात्र होणार आहे आणि त्यांना जानेवारीपासून म्हणजे जानेवारीचा हप्ता सुद्धा येणार नाही आणि जानेवारीच्या नंतरचा कोणताही हप्ता त्यांना येणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता, लाडकी बहीण योजनेत महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला आहे. दरम्यान आता काही महिलांचा लाभ कायमचा बंद होणार आहे. निकषात न बसणाऱ्या महिलांना पैसे मिळणार नाही. म्हणजेच काय, तर निकषात न बसणाऱ्या महिला म्हणजे ज्या महिला केवायसी करणार नाही आणि त्या अपात्र होणार तर त्यांना पैसे मिळणार नाही असं इथं सांगण्यात आलं आहे. पण कोणते पैसे? जानेवारीचे पैसे. नोव्हेंबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळाला असेल, पण डिसेंबरचा सुद्धा मिळणार, पण तुम्हाला जानेवारीपासून हप्ता मिळणार नाही असं इथं सांगण्यात आलं आहे. तर पहा आता पुढे काय म्हणतात. तुम्ही इथे पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कालपासून हे पैसे जमा झाले आहेत. अजूनही काही महिलांना पैसे मिळाले नाहीत. या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता लवकरच दिला जाईल. मात्र लाडकी बहीण योजनेतून अनेक महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. महिलांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. आता पुढे पाहूया, या महिलांचा लाभ कायमचा बंद. लाडकी बहीण योजनेत महिलांना केवायसी करणे अनिवार्य केले होते. केवायसी करण्याची ही मुदत आता संपली आहे. केवायसीची मुदत संपल्यामुळे आता महिलांना केवायसी करता येणार नाही. कोट्यवधी महिला योजनेचा लाभ घेतात, त्यातील लाखो महिलांनी केवायसी केली नाही, त्यामुळे त्यांना इथून पुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्यांनी इथे तेच सांगितलं आहे की जे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाही. तर चला आता पुढे पाहूया.
ladki bahin योजनेत KYC करताना वडील किंवा पतीची देखील KYC करायची असते. या KYC मुळे महिलांच्या कुटुंबाच्या उत्पन्नाची माहिती मिळणार आहे. यामध्ये जर महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. निकषात न बसल्याने त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेत KYC केल्यानंतर महिलांची संपूर्ण माहिती महिला व बाल विकास विभागाकडे जाणार आहे. याद्वारे महिलांची पडताळणी केली जाणार आहे. पडताळणीतून ज्या महिला पात्र नाही त्यांचा लाभ बंद होणार आहे. पहा, जरी त्यांनी इथं असं सांगितलं असेल तरी असं नाही आहे की लाडक्या बहिणींनी मुद्दाम करून KYC केली नाही. काही ना काही कारणामुळे त्यांची KYC झाली नाही, काही ना काही अडचणीमुळे त्यांची KYC होऊ शकली नाही, त्यांना करताच आली नाही. एक तर साईटमुळे प्रॉब्लेम येत होता, फॉर्म ओपन नव्हता होत, ओ टी पी येत नव्हता, फॉर्म सबमिट होत नव्हता. आणि दुसरी मोठी अडचण म्हणजे डॉक्युमेंट्स. जे डॉक्युमेंट्स सरकारने मागितले होते त्या साईटवर ते सर्व डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे नाही. हे सुद्धा एक खूप मोठं कारण आहे KYC न करण्यामागे. ज्या लाडक्या बहिणी अविवाहित अनाथ आहे त्या काय करणार? त्यांचं लग्न झालेलं नाही आहे आणि त्यांना वडील सुद्धा नाही आहे, ते वडिलांचं डेथ सर्टिफिकेट कुठून आणणार आहे? ज्या लाडक्या बहिणी परित्यक्ता आहे त्या काय करणार? आता परित्यक्ता ज्या आहे त्यांच्या मुली सुद्धा या लाडक्या बहिणी योजनेच्या पात्र होत्या, त्या काय करणार? ज्यांची आई डिवोर्सी आहे त्या लाडक्या बहिणी काय करणार? त्या लाडक्या बहिणी त्यांच्या वडिलांचे सर्टिफिकेट कुठून आणणार? आता दुसरं म्हणजे डिवोर्सी. इथं त्यांनी डिवोर्सी महिलाला डिवोर्स सर्टिफिकेट लावायला ऑप्शन दिला आहे, पण तिथं लावून देणार आणि तिची KYC होऊन जाणार. पण डिवोर्सी महिलाची जी मुलगी आहे ती सुद्धा लाडकी बहीण योजनेची पात्र आहे, तर ती काय करणार? तिचं तर लग्न व्हायचं आहे, ती तिच्या आईचं डिवोर्स सर्टिफिकेट लावू शकणार नाही. आणि तसंच काही लाडक्या बहिणी अशा सुद्धा असेल ज्यांच्याकडे पतीचं किंवा वडिलांचं डेथ सर्टिफिकेट सुद्धा नसेल, तर त्या लाडक्या बहिणी पतीचं किंवा वडिलांचं डेथ सर्टिफिकेट कुठून आणणार? तसेच काही लाडक्या बहिणी निराधार सुद्धा आहे, ज्यांना पती नाही, वडील नाही, मुलगा सुद्धा नाही, तर पती कधी गेला हे त्यांना कसं माहीत असणार आहे? आता काही लाडक्या बहिणी अशिक्षित, निराधार, वयस्कर आहे, त्यांना डेथ सर्टिफिकेट कुठून मिळते हेच माहीत नाही. त्या कमी शिकलेल्या आहे, त्यांना हेच माहीत नसेल की कुठून जाऊन डेथ सर्टिफिकेट आणायचं आहे, तर त्या काय करणार? याच प्रकारे खूप साऱ्या कारणामुळे लाडक्या बहिणी KYC करू शकल्या नाही. माझं म्हणणं आहे सरकारने यावर काही ना काही तोडगा काढावा, तोपर्यंत कोणतीही लाडकी बहिणी KYC करू शकणार नाही आणि खूप साऱ्या गरजू लाडक्या बहिणी अपात्र राहणार. ज्यांना खरंच गरज आहे त्याच या लाडक्या बहिणी योजनेपासून वंचित राहणार. आता लाडक्या बहिणींकडून सरकारला एकच विनंती आहे की सरकारने सर्व लाडक्या बहिणींचा विचार करावा, कोणत्याही लाडक्या बहिणीवर अन्याय होऊ देऊ नये. लवकरात लवकर यावर काही ना काही तोडगा काढावा, जेणेकरून कोणतीही लाडकी बहीण या लाभापासून वंचित राहू नये. तर KYC डेट संपलेली आहे आणि यावर आता सरकार कोणता नवीन निर्णय घेणार, घेणार की नाही घेणार, अजून मुदतवाढ होणार का किंवा दुसरा काही निर्णय घेणार का, याची तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत.